माझं नाव हरिभाऊ लोखंडे. मी पुणे चिंचवडहून इथे उपचारासाठी आलो मुलीच्या सांगण्यावरून. मला होत असलेले त्रास म्हणजे खाज सर्व अंगाला सुटते आणि डावा खांदा दुखतोय, नंतर गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, पोट साफ न होणे असे सर्व आजार आहेत. त्या आजारावरती उपचार इथे मिळेल आणि मला बरं वाटेल या आशेने मी इथं आलो. तर मला इथं आल्यानंतर इथला निसर्गरम्य परिसरामध्ये माझं मन मोहून गेलं आणि मला खूप आनंद वाटला. नंतर घरगुती जे म्हणतो आपण की म्हणजे अगदी घरी आल्यासारखं वाटलं, म्हणजे असं मला परकं वाटलं नाही दुसऱ्याच्या घरात गेलो असं. तर हे आपलंच घर आहे आणि घरातले जे काही कुटुंबी कौटुंबीय आहे त्यांनी अगदी जिव्हाळ्यानं मला ट्रीट केलं आणि माझे उपचारसुद्धा सरांनी पंचकर्म जे महत्त्वाचं आहे ते पा पंचकर्माच्या उपचाराने मला बराच फरक पडला. विशेषतः म्हणजे माझ्या अंगाला जे सर्व खाज येते ती जवळजवळ एक सत्तर टक्के कमी झाली आणि गुडघेदुखीसुद्धा कमी झाली बऱ्याच प्रमाणात, पन्नास टक्के जवळजवळ. आणि याला इथं मला जरा हलके हलकेपणा वाटतो आहे आणि हे उपचार म्हणजे पंचकर्माचं महत्त्व मला माहीत होतं, पण तर आता आणखीन ते मनावर जास्त दृढ झालं की किती आवश्यक आहे. जसं अभ्यंग स्नान, अभ्यंग स्नेहस्वेदन, बस्ती, शिरोधारा, कटिबस्ती, नंतर जानुधारा असे सर्व हे पंचकर्माचे विविध जे प्रकार आहेत त्या अनुषंगाने मी माझे उपचार झाले. आणि हे लक्षात आलं माझ्या की आपल्या शरीरामध्ये वृक्षपणा आत आत असले होतो, त्याच्यामुळे काही विविध व्याधी होतात. तर तो वृक्षपणा घालवण्यासाठी आतमध्ये तेल जिरलं पाहिजे, वंगण निर्माण व्हायला पाहिजे. ते ह्या पंचकर्माच्या उपचाराने शरीराला ते तेल मिळून, वंगण मिळून बऱ्याचशा व्याधीचे प्रमाण हे कमी होते आणि आपल्याला हे याचा वापर सातत्याने केला तर आपण आपल्या शरीराला मेंटेन ठेवू शकतो.
आता चार पाच दिवसामध्ये तुम्हाला कोणत्या गोळ्या औषधं काही खायला घातलं का तेलाशिवाय?
हां, चार पाच दिवसामध्ये महत्त्वाचं म्हणजे इथं गोळ्या औषधाशिवाय हे सर्व उपचार झाले, नुसतं पंचकर्म याने एवढा फरक पडलेला आहे. गोळ्या अशा काही नाहीच, पण पंचकर्माचे उपचाराचंच महत्त्वाचं आहे की आपल्या शरीरामध्ये वंगण निर्माण व्हायला पाहिजे, लुब्रिकेशन ज्याला आपण म्हणतो. जसं आपण एखाद्या गाडीची सर्व्हिसिंग करतो तसं आपल्या शरीराची सर्व्हिसिंग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते ह्या पंचकर्माच्या उपचाराने ही सर्व्हिसिंग जास्त चांगली होऊ शकते
आणि कोणत्याही गोळ्या न घेता फरक पडतोय.
आणि कोणत्याही गोळ्या न घेता हे मला फरक पडलेला आहे.
हा,
हा जो खाजेचा आहे किंवा गुडघेदुखीचा आहे, खांद्याला पण मला त्रास होतो डाव्या खांद्याला, तो त्याच्यात पण फरक पडलेला आहे.
छान छान, धन्यवाद.
आणि मला इथं खूप म्हणजे आनंद मिळाला, चांगलं वाटलं इथे निसर्गरम्य परिसरात आणि कौटुंबिक वातावरणात. म्हणजे मी असं परक्यांच्या घरी आहे असं वाटलंच नाही.
छान,
सरांची फॅमिली आणि मी त्या फॅमिलीमधलाच एक आहे असं सर्वांच्या ओळखी झाल्या, चांग छान वाटलं.
सुंदर, धन्यवाद.
धन्यवाद.